तर पहा, 3 सेमी उंचीची, काय बोलतो लक्षात येते का? उंचीची एक वस्तू 15 सेमी नाभीय अंतर असणाऱ्या बहिर्वक्र भिंग एक भिंगाच्या बहिर्वक्र भिंगाच्या मुख्य अक्षावर ठेवलेली आहे, मुख्य अक्षावर ठेवली आहे. आणि एक लक्षात ठेवा, ती जी वस्तू ठेवली त्या वस्तूचं जे अंतर आहे कुठून, प्रकाशीय मध्यापासून त्या वस्तूचे अंतर, वस्तूचे प्रकाशीय मध्यापासून अंतर हे आहे तुमचं 18 सेमी. काय? 18 सेमी.
18 सेमी.
तर मग काढायचं काय, तर त्या वस्तूची जे प्रतिमा तयार होईल त्या प्रतिमेचे म्हणजे वस्तूच्या प्रतिमेचे काय काढायचं तुम्हाला? स्थान, त्यानंतर काढायचं स्वरूप, त्यानंतर काढायचे आकार आणि मग नंतर काढायचे विशालन. कळालं का? आता हे उदाहरण सोडवायला तुम्हाला बऱ्याच कन्सेप्ट अगोदर क्लिअर करावं लागतील. हा, कन्सेप्ट महत्वाचे आहेत की बाबा नाभीय अंतर काय असतं, बहिर्वक्र भिंग काय असतो, मुख्य अक्ष काय असतो, त्यानंतर प्रकाशीय मध्ये काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजणं आवश्यक आहे. तर अवघड नाही आहे उदाहरण, कन्सेप्ट जर समजल्या तर काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त मी काय बोलतो याकडे लक्ष द्यायचं आणि थोडं जरा संयमानं ऐकून घ्यायचं, तुमचा हक्काचा गुण पक्का. कळालं का? ठीक आहे, बघू आपण काय ते. <clears throat> हे बघा की मला याचं स्थान काढायचंय म्हणजे त्या वस्तूचं काय काढायचं, अंतर काढायचंय. स्थान काढायचं म्हणजे काय बोला, अंतर काढायचं.
अंतर.
तर मग मला काय करावं लागेल, अंतर काढण्यासाठी फॉर्म्युला आहे की 1 by V minus 1 by U is equal to 1 by F. हे एफ म्हणजे नाभी असतं बेटा, यू म्हणजे वस्तूचं अंतर असतं, व्ही म्हणजे प्रतिमेचं अंतर असतं. काय बोलतो मी, कळतंय का? यावरून आपल्याला प्रतिमेचं अंतर आपल्याला काढायचं काय, स्थान. प्रतिमेचं स्थान म्हणजे प्रतिमेचं अंतर इथं आहे. म्हणजेच आपल्याला जर समजा मला हे काढायचंय 1 व्ही म्हणजेच तर मग 1 बाय व्ही बराबर तुमचं काय होणार 1 बाय एफ, आणि इथं मायनसचं इकडं काय होणार हे 1 बाय you, हे इकडं गेला.
लक्षात आलं का काय बोलतो ते मी?
हो.
काही प्रॉब्लेम इथपर्यंत?
नाही.
म्हणजेच आपल्याला ह्या किमती काढाव्या लागतील. काय 1/v काय आहे, 1/f काय आहे या उदाहरणातून. तर जरा समजून घ्या, मी सांगतो इथं काय आहे त्या, की वस्तूचं जे अंतर असतं बेटा, इथं दिलंय उदाहरणामध्ये किती दिलंय बघा की 3 सेमी उंचीची एक वस्तू आहे, 15 सेमी नाभीय अंतर आहे. बहिर्वक्र भिंग जर असेल तर नाभीय अंतर धनच घ्यायचं असतं. लक्षात घ्या, नोंद करा खोपडीमध्ये. भिंग जर बहिर्वक्र असेल बेटा, भिंग जर बहिर्वक्र असेल तर अंतर काय घ्यायचंय? प्लस.
नाभी
म्हणून मग इथं नाभीय अंतर जे आहे हे तुमचं राहणार 1/15. कळालं का?
हा.
आता हे जे काय इथं तुम्हाला वस्तूचं अंतर दिलेलं आहे बेटा, ते दिलेलं आहे तुम्हाला 18 सेमी. वस्तूचं अंतर जे आहे ते दिले किती आपल्याला प्रकाशी मध्यापासून वस्तूचं अंतर प्रकाशी मध्यापासून 18 सेमी.
18 सेमी.
तर एक खोपडीमध्ये अजून गोष्ट लॉक करा की बहिर्वक्र भिंग असल, बहिर्वक्र भिंग असल आणि प्रकाशी मध्यापासून आपण इकडे जातो तर ते अंतर मायनस घ्यायचं. मायनस का घ्यायचं याचं स्पष्टीकरण आता कन्सेप्ट मी क्लिअर टोटल करतो. पण हे -18 येणार. इथं तुम्हाला बोलणार नाही उदाहरणात, इथं उदाहरणात बोलणार नाही, मायनस प्लस असं काही बोलणार नाही. ते आपण इथं अप्लाय करायचे की -18, -18 का -18 सांगतो, जरा लक्षात घ्या. आता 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 तुम्ही जर समजा हे 1/v हे जर कॅल्क्युलेट केलं तर याचं उत्तर मिळून जाईल, काही प्रॉब्लेम नाही. कशाचं? वस्तूच्या प्रतिमेचं. कशाचं बोलतो मी?
प्रतिमेचे अंतर.
प्रतिमेचे अंतर.
अंतर.
पण प्रॉब्लेम हा आहे, हे तर मिळून जाईल कॅल्क्युलेट केल्यानंतर. मी मायनस दिलं पण हे मायनस का घेतलं हे आम्हाला सुचत नाही सर, ते सांगा. लक्ष द्या. आता याच्यात तुम्हाला सगळ्या टोटल कन्सेप्ट क्लिअर करणार मी. प्रकाशीमध्ये काय असतं, नाभी अंतर काय असतं, बहिर्वक्र भिंग काय असतो, टोटल क्लिअर करतो. हे बघा काय माहिती आहे का, हे कळण्यासाठी हे सगळं भिंग काय असतो कळायला पाहिजे. पहा लक्ष द्या, हे एक वर्तुळ आहे बघा, आणि आता हे एक वर्तुळ आहे. दोन वर्तुळ आले की नाही?
हो.
आता मला सांगा की या वर्तुळाचा एक केंद्रबिंदू असणार की नाही? मला बोला, या वर्तुळाचा एक केंद्रबिंदू असणार की नाही?
हो. हो.
आणि लक्षात घ्या, आता इथं भिंग कसा मिळाला माहितीये का? हा भिंग मिळाला आपल्याला, हा भिंग कळतंय का? बहिर्वक्र भिंग हा मिळाला, बहिर्वक्र भिंग. दोन वर्तुळापासून बहिर्वक्र भिंग मिळतो बेटा. बहिर्वक्र भिंग कसा मिळतो? दोन वर्तुळापासून मिळतो. कळालं का मी काय बोललो ते?
हो.
कळालं का नाही कळालं मला बोला.
का?
आता हे काय घेतलं होतं आपण, हे त्या जे वर्तुळ होतं त्या वर्तुळाचा काय आहे केंद्रबिंदू, या दुसऱ्या वर्तुळाचा केंद्रबिंदू.
केंद्रबिंदू.
मग याला काय म्हणायचं? याला म्हणायचं बेटा वक्रतामध्ये सीन दाखवतात, सीन दाखवतात. मग याला C1 म्हणा, याला C2 म्हणा, डिकोड करा त्याला.
कळालं का मी काय बोलतो ते?
हो.
की हा जो आहे हा भिंग, या भिंगाचे वक्रतामध्ये कसे मिळवले? दोन वर्तुळ घेऊन वक्रतामध्ये मिळत असतात. तर मग हे वक्रतामध्ये C1 C2. आता हे जे भिंग आहे भिंग, याचा मध्यबिंदू येणार की नाही मला बोला एक.
हो.
याचा मध्यबिंदू येणार की नाही बोला. मग हा मध्यबिंदू जो असतो हा असतो बेटा प्रकाशीय मध्ये, तो दाखवतात ओन, तो दाखवतात ओन, त्याला डिकोड करतात.
येणार. ओ.
हा लक्षात घ्या की हा झाला ओ, हा झाला काय तुमचा इकडला आणि इकडचा हा इकडला, हे C1 C1 वक्रतामध्ये, वक्रतामध्ये एक, वक्रतामध्ये दोन, हा झाला प्रकाशीय मध्ये एकच असणार, प्रकाशीय मध्ये एकच असणार.
वक्रतामध्ये एकच.
आणि एक लक्षात घ्या की जेव्हा हे आता इथून आपण दोन्ही वक्रतामध्ये जोडू, काय जोडू आपण, हे दोन्ही वक्रतामध्ये जेव्हा जोडून घेऊ ना तेव्हा आपल्याला मिळत असते हे काय असतं, हे असतं मुख्य अक्ष. याला काय म्हणायचंय, मुख्य अक्ष म्हणजेच तो असतो प्रिन्सिपल ॲक्सिस, तो पिन दाखवतात, पिन दाखवतात, प्रिन्सिपल ॲक्सिस पिन दाखवतात.
मुख्य अक्ष.
काही अडचण, काही प्रॉब्लेम असेल तर बोला, काही अडचण नाही.
नाही. नाही.
तर हे बघा सर्वात महत्त्वाचं आता काय माहिती आहे का की एक रूल असा आहे की नाभी कशी ठरवायची. नाभी, नाभी ती असते बघा इथं नाभी, इथं असते नाभी, दोन नाभ्या असतात भिंगाला, बहिर्वक्र भिंगाला. तर हे बघा हे मुख्य अक्ष कळाला का तुम्हाला? मुख्य अक्ष, या मुख्य अक्षाला जर समांतर काय आला, प्रकाश किरण आला.
हो.
इकडून अनंत अंतरावरून प्रकाश किरण येत आहे. काय येत आहे?
प्रकाश किरण.
प्रकाश किरण येत आहे. कोणाला समांतर येत आहे?
मुख्य अक्षाला.
मुख्य अक्षाला. कोणाला समांतर येत आहे?
मुख्य अक्षाला.
मुख्य अक्षाला. कोण समांतर येत आहे? प्रकाश किरण.
प्रकाश किरण.
तर तो कुठून जाणार? तर बेटा लक्षात घ्यायचं, तो आत गेला प्रकाश किरण तर दोनदा त्याचं काय होत असतं? अपवर्तन. काय होत असतं? अपवर्तन.
हो आता.
पण इथं आपल्याला सरळ सरळ समजून घ्यायची नाभी, म्हणून आपण इथून आता हा जो आहे हा प्रकाश किरण जाणार कुठून? नाभीतून. हा रूल आहे, एक नियम आहे की जर समजा मुख्य अक्षाला एखादा प्रकाश किरण आला तो बहिर्वक्र भिंगातून कुठून जात असतो? नाभीतून.
नाभीत.
कुठून जात असतो?
नाभीमधून.
नाभीतून. मग इथून जिथून जाईल तीच असते बघा त्याची नाभी, त्या भिंगाची नाभी मिळाली F1. या दिशेने जर इकडून आला तर इकडल्या नाभीतून जाईल, म्हणजे मिळत असते F2. काय मिळत असते?
F2.
F2 मिळत असते. म्हणजे दोन नाभ्या असतात. नाभी कळाली, प्रकाशीय मध्ये कळाला, वक्रतामध्ये कळाला, मुख्य अक्ष कळाला, समांतर किरण आला तर कुठून जातो?
हो. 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 नाभीमधून.
काही प्रॉब्लेम, काही अडचण?
नाही.
मग आता लक्ष द्या पुढं.
की तुम्हाला नाभी अंतर मग माहीत करायचंय. नाभी अंतर काय असतं? हे प्रकाशीय मध्य असतो ना बेटा, प्रकाशीय मध्य, याच्यापासून नाभीपर्यंतचं अंतर, प्रकाशीय मध्यापासून नाभीपर्यंतचं अंतर. कळतंय का मी काय बोलतो ते? कळतंय ना? तर हे नाभी अंतर काय असतं बेटा? मग याचं हे नाभी अंतर प्रकाशीय मध्यापासून तर नाभीपर्यंतचं अंतर. कळालं का? मला सांगा, नाभी अंतर मोजायला कुठून सुरुवात होते? प्रकाशीय मध्यापासून. कुठून सुरुवात होते? हे महत्वाचं आहे. आता लक्ष द्या इकडं की आपण हे -18 का घेतलं वस्तूचं अंतर? हे बघा, प्रकाश किरण इकून येत आहेत की नाही असे? प्रकाश किरण इकून आला हा, तर इथं जात आहे कुठं? भिंगामधून जात आहे. तर कुठून तो जाईल? तो जाईल या नाभीतून जाणार की नाही? मग हे प्रकाश किरण येत आहेत आणि हा मुख्य अक्ष आहे. कोण आहे? हा मुख्य अक्ष आहे की नाही? या मुख्य अक्षाच्या वर वस्तू ठेवली. बघा लक्ष द्या मी काय बोलतो. तर वस्तूचं अंतर जे मोजतात, अंतर हे प्रकाशीय मध्यापासूनच मोजतात. आताच मी बोललो नाभीचं अंतर कुठून मोजायला सुरुवात होते? प्रकाशीय मध्यापासून. मग ही वस्तू आहे बघा इथे एक, ही काय ठेवली मी? वस्तू ठेवली. मग वस्तू जे ठेवली राजा, वस्तूला आपण यू म्हणत असतो. काय म्हणत असतो? यू. मग या यूचं अंतर कुठून मोजायचं? तर ते पण कुठून मोजायचं? प्रकाशीय मध्यापासून. वस्तूचं अंतर, नाभी अंतर कशापासून मोजतात बोला?
प्रकाशीय मध्यापासून.
आणि म्हणूनच प्रकाश किरण तर या दिशेने येत आहेत, पण प्रकाशीय मध्यापासून वस्तूचं अंतर कसं होत आहे बोला मला? प्लस का मायनस? प्रकाशाच्या विरुद्ध, म्हणजे मायनस. लॉजिक कळालं हे? हे लॉजिक कळालं काय? -18 आहे ते. -18 का आहे कळालं का अंतर? तर बाबा हे प्रकाश किरण इकून येत आहेत आणि प्रकाशीय मध्यापासून अंतर घेत असतो आपण वस्तूचं, नाभीचं. तर प्रकाशीय मध्यापासून कोणाच्या विरुद्ध येत आहे? कळालं का लॉजिक? पण लॉजिक लक्षात ठेवा की दोन प्रकाश किरण येत आहेत समांतर, मिळत कुठं आहेत? नाभीत या. म्हणजेच प्रतिमा जी होत आहे ती इथं होत आहे. प्रतिमा कुठं होत आहे? पाठीमाग. म्हणजेच नाभी, याची नाभी कुठं होत आहे? नाभी ही पण आहे, पण इकून आल्यावर प्रकाश किरण हा तर कुठं होत आहे मला सांगा? कुठं होत आहे? इकडं. म्हणून जास्त डोक्यात जाऊ नका, सोपं सांगतो. बहिर्वक्र जर असा भिंगा असेल, बहिर्वक्र भिंगा असेल तर नाभी काय घ्यायची असते? प्लस. नाभी काय घ्यायची असते? प्लस. म्हणून प्लस. पण हे वस्तूचं अंतर कसं घ्यायचं असतं?
ऋण.
ऋण, मायनस मायनस मायनस. कळालं का मी काय बोललो ते आता? कळालं का?
बहिर्वक्र लॉक करा डोक्यात, बहिर्वक्र भिंग असल, बहिर्वक्र भिंग असल तर जे नाभीय अंतर असल ते प्लस घ्यायचं, पण वस्तूचं अंतर कसं घ्यायचंय?
धन घ्यायचं. ऋण घ्यायचं.
ऋण घ्यायचं. ते कधी इकडं असतं म्हणून हा लक्षात घ्या.
हा.
काही प्रॉब्लेम बेटा, काही अडचण नाही ना?
नाही.
चला ठीक आहे. आता नाभी वस्तूचं अंतर हे तुम्ही ठरवायचं. इथं वस्तू इकडं आहे ना, तर मायनस येणार. कळालं का?
हा.
चला ठीक आहे, बघू आपण हे सोडवू. आता हे जर सोडवलं तर बाकीच्या गोष्टी पण सोडवता येतील, दुसरे पण फॉर्म्युले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा की 1/18 मायनस आहे, मायनस ही तुमची वस्तूची जे काय अंतर आहे ते आहे. मायनस 18 काय घेतलं कळालं तुम्हाला?
हो.
आणि हे जे काय आहे तुम्हाला, हे आहे तुम्हाला नाभीय अंतर. काय?
नाभी अंतर.
नाभीय अंतर. हा लक्ष द्या. आता पहा की या 18ला आणि 15ला आपल्याला काय करावं लागेल? बेरीज. हे अपूर्णांक आहे, अपूर्णांकासाठी काय करणार आपण की 1/15 आहे, या 15चा आणि 18चा छेद समान करण्यासाठी काहीतरी संख्येनं गुणावं लागेल. तर पहा या 15ला 6 न गुणलं तर काय होईल? 90.
90.
आणि या 18ला 5 न गुणलं तर काय होईल? 90.
90.
म्हणजे दोघाचा छेद काय झाला? समान, 90 90. पण इथं 15ला 6 न गुणलं तर अंशाला किती न गुणावं लागेल?
6 नाही.
6 न. आणि इथं 5 न गुणलं तर अंशाला किती न गुणावं लागेल?
5 नाही.
5 न. म्हणजे आलं काय? 6 1 6 आणि इथं 15 सखी 90 अधिक 5 1 5 आणि 18 पंचे 90.
6. 90. 5. 90.
पण लक्षात ठेवा हे मायनस आहे, हे 90 काय?
मायनस.
मायनस. आणि म्हणूनच 6 आणि 5 ची बेरीज करताना एक घटक मायनस आहे इथला, तर हा मायनस आहे म्हणजेच आपण इथलं चिन्ह असं पण देऊ शकतो, इथं हे मायनस आहे.
हा.
कळालं का?
हो.
हे 5/90 काय? मायनस. म्हणून बेरीज करताना काय होईल? वजाबाकी.
वजाबाकी.
मग 6 मधून 5 गेले 1 आणि दोन्ही छेदापैकी 1 छेद 90.
1. एकच छेद.
पण चिन्ह कोणाचं द्यायचंय? चिन्ह कोणाचं द्यायचंय? तर या 6 प्लस अंश जो आहे हा छेद समान असताना अंश जो मोठा आहे त्याचं चिन्ह राहील ना, आणि याचं चिन्ह प्लस आहे, म्हणजे उत्तर कसं राहील आपलं?
हो. प्लस. प्लस.
प्लस 1/90. हे झालं काय? हे झालं तुमचं काय? प्रतिमेचे अंतर म्हणजेच काय तर व्ही, व्ही बरोबर तुमचं 1/90. कळालं का प्रतिमेचं अंतर? आता एक लक्षात ठेवा की बाबा ही प्लस आलं ना अंतर प्रतिमेचं, तर याचा अर्थ भिंग जो आहे आपला, हा भिंग या प्रतिमा इकून असेल तर या भिंगाच्या या बाजूला तयार होत आहे प्रतिमा.
कळालं का? या बाजूला प्लस इकडं असतं ना, तर प्रतिमेचं अंतर प्लस या दिशेला असतं भिंगाच्या, आणि या दिशेला काय असतं? मायनस असतं. तर मग इकडं प्लस आलं म्हणजे प्रतिमा दुसऱ्या बाजूला होत आहे. स्थान कुठं आहे? भिंगाच्या दुसऱ्या बाजूला. आणि किती अंतरावर आहे? तर ती 90, हे 1/90 म्हणजे ज्याला आपण 90 सेमी असं घेणार, कारण हे सेमीमध्ये आहे सगळे.
90.
90 सेमीवर प्रतिमा आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे. एक प्रश्न सुटला. आता दुसरा प्रश्न असा आहे राजा, स्थान कळालं, स्वरूप काय असेल, आकार काय असेल आणि विशालन काय असेल, म्हणजेच हे ठरवायचं असेल आपल्याला. तर आता पुढं फॉर्म्युला आहे महत्वाचा. तर फॉर्म्युला काय आहे जरा समजून घ्या की अगोदर आता आपण काय काढू की त्याचं उंची आपल्याला काय काढायचं मग आता उंची, आकार म्हणजे त्याची उंची, आकार म्हणजे काय उंची, आणि विशालन काढलं की मग स्वरूपही कळतं आपल्याला की उलट आहे का सुलट आहे.
उंची.
तर अगोदर उंची काढू. हे लक्षात घ्या, एक फॉर्म्युला आहे H2 by H1 बराबर तुम्हाला येणार V by U. मी काय बोलतो लक्षात येते का? हे H2 म्हणजे काय माहिती आहे का? प्रतिमेची उंची. नोंद करा, मराठीत लिहायचं का तुम्हाला इथं की बाबा प्रतिमेची उंची आणि ही काय असते वस्तूची उंची, ही समान कशाला असते माहिती आहे का? इथं तुम्हाला V by U म्हणजे वस्तूचं प्रतिमेचं अंतर, प्रतिमेचं अंतर आणि हे काय असतं वस्तूचं अंतर.
प्रतिमेचं. वस्तू.
विशालन याला म्हणतात. याला काय म्हणतात? विशालन म्हणजेच सॉरी याला, हा याला म्हणतात विशालन. काय म्हणतात याला? विशालन. म्हणजेच हे तुम्हाला काय आहे इथं विशालन आणि यावरून उंची काढणार. हे काय तुमचं विशालनच आहे, मॅग्निफिकेशन. आता मॅग्निफिकेशन म्हणजेच विशालन, हे विशालन म्हणजेच मॅग्निफिकेशन. आता समजून घ्या मी काय बोलतो त्या. <clears throat> यावरून आपण उंची काढू शकतो. प्रतिमेची उंची पाहिजे ना आपल्याला, कशाची पाहिजे उंची?
प्रतिमेची.
प्रतिमेची. तर ही प्रतिमेची उंची म्हणजे H2 काढण्यासाठी काय करणार? H2 काढण्यासाठी हे H1 गुणिला V करणार, म्हणजे V गुणिला H1 आणि भागीला U राहणार. याच्यात फक्त आता किमती टाकायच्या. V तुमच्याकडे आहे, V किती आलेला आहे? 90.
90.
V ची किंमत टाका 90 अधिक H1, H गुणिले काय राहणार इथं?
गुणिले.
गुणिले राहणार काय? H1. H1 किती आलेली आहे, दिलेली आहे तुम्हाला? तर हे तुम्हाला H1 म्हणजे वस्तूची उंची किती दिलेली आहे? 3.
3 सेमी.
हे तर उदाहरणात दिलेली आहे, कळालं का? आणि भागीला काय राहणार तुम्हाला? वस्तूचं अंतर. वस्तूचं अंतर किती आहे आपलं? तर -18.
18.
किती आहे?
-18.
-18. वस्तूचं अंतर मायनस घेतलेलं आहे, काय आहे तुम्हाला माहित आहे. मग -18. आता 18 1 18, 18 पंच 90, 5 त्रिक 15, कसं येणार?
90. 15.
मायनस.
मायनस.
तर मायनस 15 म्हणजेच तुमची जे उंची आहे कोणाची?
प्रतिमे.
प्रतिमेची, प्रतिमेची उंची ही किती आली बोला?
-15 सेमी.
-15 सेमी. कळालं का मी काय बोललो ते? काही प्रॉब्लेम, काही अडचण नाही.
नाही.
म्हणजेच एक लक्षात ठेवा की मायनस आहे याचा अर्थ काय बोलत असतं? मायनस आहे याचा अर्थ काय बोलत असतं? तर प्रतिमेची उंची मायनस आहे, मायनस आहे म्हणजे याचा अर्थ उलटी आहे. वस्तू मायनस आलं त्याची उंची की समजायचं उलटी आहे. धन आली असती तर ती सुलट आहे. कळालं का मी काय बोललो ते? आता काढू विशालन. आता काय काढायचंय?
विशाल.
विशालन. लक्ष द्या मी काय बोलतो ते. आता इथं महत्वाचं आहे की बाबा विशालन काढायचंय. मग विशालन काढण्यासाठी तुम्ही फॉर्म्युला कोणता वापरू शकता? एक तर हे वापरू शकता किंवा हे वापरू शकता. हे म्हणजेच हे आणि हे म्हणजेच हे, हे विशालनाचं आहे. तर कोणतं वापरायचं ते आपण हे वापरू, म्हणजेच व्ही बाय व्ही यू वापरू. व्ही बाय you बराबर विशालन म्हणजे मॅग्निफिकेशन बराबर व्ही बाय you. तर व्ही किती आहे तुमच्याकडे बोला मला? व्ही बराबर किती आहे सांगा? व्ही किती आहे?
90. 90.
90 प्लस 90 आहे बरं का.
हां.
आणि यू बराबर किती आहे सांगा?
-18.
-18. तर आपल्याला विशालन काढायचंय, तर मग मॅग्निफिकेशन म्हणजेच बराबर येणार 18 1 18, 18 पंच 90, मायनस चिन्ह लागणार म्हणजेच येणार -5. हे झालं बेटा मॅग्निफिकेशन -5 आणि झाली प्रतिमेची उंची. तर मायनस मायनस आहे म्हणजे याचा अर्थ प्रतिमा कशी आहे माहिती आहे का? ही प्रतिमा इथं तुम्हाला दिसते उलट, पण इथं काय कशी आहे तुमची प्रतिमा? मायनस असल्यामुळे बोला, मायनस असल्यामुळे कशी असते?
वास्तव.
वास्तव. मायनस असल्यामुळे कशी असते?
वास्तव.
वास्तव. बघा लक्ष द्या, या दोघांवरून आपल्याला कळतं की प्रतिमा उलट आहे आणि प्रतिमा वास्तव, म्हणजे स्वरूप कळालं आणि विशालनही तुमचं आलं हे -5. आता काय राहिलं तुमचं सांगा? सगळ्या क्लिअर झाल्या गोष्टी?
हो.
काही प्रॉब्लेम, काही अडचण? या पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा होता. चला ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.